नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळी पालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा जबरदस्त होणार आहे की तुम्ही विचारसुद्धा नाही करू शकत की ही आयडिया तुम्हाला आली कुठून. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे मित्रांनो की एक सिंगल माणूस शेळ्यांपासून 1000 रुपये रोज कसा कमवू शकतो. याच्यामध्ये दोन फायदे तुम्हाला मी सांगणार आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा, तुम्ही एक सिंगल माणूस हा धंदा करू शकतो, तुम्हाला दुसऱ्या जोडीदाराची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आरामशीर तुम्ही 20 जनावरं सांभाळून तुमचा एका जणाचा 1000 रुपये रोज कमवू शकतात आरामशीर. तुम्हाला जोडीदाराची गरज नाही न खूप जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त हा जो रूल आहे माझावाला, हा रूल मी जो सांगतोय हा शक्यतो फिरस्ती शेळी पालनाला कारगर साबित होणार आहे, एवढी मात्र गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. कारण बंदिस्तमध्ये हा रूल कारगर साबित होणं याच्यामध्ये थोडीशी मेहनत घ्यावा लागणार आहे आणि फिरस्तीमध्ये हा रूल 100% कारगर साबित होणार आहे. बंदिस्तमध्ये पण होईल, अडचण नाही आहे, कारण बंदिस्तमध्ये तुम्ही पिल्लं आणि शेळी सांभाळून कमवू शकता रोज, पण त्याच्यामध्ये तुम्हाला झाडझूड करणं आणि पिल्लू संगोपन सगळं एका माणसाला करणं आहे. जर तुमच्याकडून होत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु मी जे गणित सांगणार आहे ते गणित एक सिंगल माणूस आरामशीर 20 शेळ्या सांभाळून त्याची रोजीरोटी कशी कमवू शकतो दुसऱ्या माणसाची मदत न घेता, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग या व्हिडिओला मेन मुद्द्यात हात घालूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला काठेवाडी जातीच्या शेळीबद्दल थोडीशी माहिती देऊ इच्छितो. ही जी काठेवाडी जातीची शेळी आहे मित्रांनो, मेनली गुजरात आणि महाराष्ट्र या दोन वातावरणात राहणारी आणि भरपूर उत्पन्न देणारी ही शेळी आहे. आता आमच्या इकडं किंवा मग इतर सगळीकडंच मेन उत्पन्न काय चालतं, तर मेन उत्पन्न चालतं ते म्हणजे शेळीचे दोन पिल्लं वाढवायचे, ते विकायचे, पुन्हा शेळी गाभण घालायची, पिल्लं काढायची, पिल्लं मोठे करायचे, विकायचे आणि त्याच्यापासून पैसा कमवायचा. पण मी जे आज गणित सांगणार आहे तुम्हाला, मी स्वतः करतो, अनुभवतो, माझ्यासारखे बरेचसे जोडीदार आमच्या भागातले हे गणित करतात आणि ते गणित मी आज तुम्हाला सांगणार आहे. ते गणित म्हणजे कोणतं, तर ते गणित आहे मित्रांनो दुधाचं आणि दूध डेअरीचं. आता याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी भाव किती लागणार आहे, तर कमीत कमी मित्रांनो तुम्हाला जर 30 रुपयाचा जरी दुधाला भाव तुमच्या भागामध्ये शेळीच्या दुधाला असेल तरीही तुमचा 1000 रुपये रोज 20 शेळ्यांपासून मोकळा सुटू शकतो. हे गणित मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पहिली गोष्ट मित्रांनो, तुम्हाला शेळ्या घ्यायला किती पैसे लागणार आहे आणि तुम्हाला दूध कसं निघेल आणि कसं त्याच्यातून उत्पन्न काढता येईल. तर मित्रांनो, हे जे गणित मी तुम्हाला सांगणार आहे हे बेसिकली 6 महिने ते 8 महिन्याचं गणित मी तुम्हाला सांगणार आहे. 8 महिने व्यवसाय करून तुम्ही नंतर ती पैसे कसे कमवू शकता किंवा मग आमच्याकडे पैसे कसे कमवले जातात ते मी तुम्हाला सांगतो. तर बेसिकली जसं बाकीच्या भागांमध्ये एक ठराविक टाईम पिरियड असतो बघा ऊसतोडीचा, त्या पद्धतीमध्ये आमचं हे शेळीपालन ऊसतोडी प्रकारचं चालतं. ऊसतोडी प्रकारचं शेळीपालन म्हणजे काय, जिकडं तुम्ही 6 महिने तुमचे घरचे शेती कामं सोडून मग नंतर पुढं ऊस तोडायला जाते आणि तिकडं 6 महिन्याचा पट्टा करते आणि त्याच्यानंतर पट्टा पडला की तुमचे पैसे घेता आणि नंतर मग मोकळं पुन्हा शेती कामाच्या उद्योगासाठी. तसंच मित्रांनो तुम्हाला हे शेळींचं काम सांगणार आहे. आता याच्यामध्ये कसं उत्पन्न होणार आहे, तर काठीवाडी शेळीबद्दल समजून घ्यायच्या वेळी ही शेळी आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणात आरामशीर सेट होईल हे तर तुम्हाला पहिल्या वाक्यातून कळलं. दुसरी गोष्ट, आता काय करायचं आहे तुम्हाला, या शेळीला मित्रांनो तुम्हाला दूध काढायचं आहे. दुधासाठी मित्रांनो सकाळ संध्याकाळी 1-1 लिटर दूध ही शेळी आरामशीर देते. जर फिरस्ती शेळी पालन असेल तर मोकळं ढाकळं 1 लिटर दूध निघणार शेळीचं. आणि कुठपर्यंत निघणार, जोपर्यंत शेळी पुन्हा गाभण जात नाही तोपर्यंत. आता मग तुम्ही म्हणशाल मग शेळी गाभण जाणार नाही तोपर्यंत दूध काढायचं, पण 1 लिटर दूध निघन तर ते कसं? किंवा मग बऱ्याच वेळेस लोकांचं असं म्हणणं राहतं की ताजं जणलेलं किंवा ताजं वेलेलं, ताजं हळजलेलं जे जनावर आहे ते जास्त दूध देतं आणि जास्त वेळ चांगलं टिकून राहतं. तर याला एक उपाय आहे मित्रांनो. आमच्या भागात काय चालतं तुम्हाला सांगतो मी. गाभण शेळी खरेदी करायची, तोलावर आलेली, मग तिला 20-22 हजार रुपये गेले तरी चालेल. त्याच्यानंतर शेळी वेल्यानंतर एक 8 दिवसाच्या आत ते पिल्लू थोडंसं कच्चं दूध पाजून किंवा मग कधी कधी जर मोठ्या मापाची शेळी असेल तर जनल्या जनल्या ते वल्ल पिल्लू बाजारामध्ये विकल्या जातं. किती किंमत आहे ती पिल्लाला? कमीत कमी 1500 रुपये ते 2000-2200 रुपयापर्यंत वल्ल पिल्लू विकतं मित्रांनो आमच्या इकडं. पण 1500 रुपयाला आरामशीर पिल्लू विकलं जातं. मोठ्या मापाची शेळी असेल तर 2000-2500 रुपयाला पिल्लू विकलं जातं 8 दिवसाच्या आजचं पिल्लू. कोणी कोणी 3-3 हजार रुपयाला पण विकतं, त्याच्यातला विषय नाही आहे. पण कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपये तुम्हाला एका पिल्लाचे येणार आहे. जर 1,500 रुपयाला कोणी पिल्लू नसन खरेदी करत तर मी स्वतः खरेदी करेल मित्रांनो. जर तुमच्याकडे जर असेल 10, 5, 20 पिल्लं तर 1,500 रुपयाने मी पिल्लू खरेदी करेन. जर काठेवाडी शेळ्यांचे 8 दिवसाच्या आतले पिल्लं चांगले ठणठणीत बिगर रोगाचे पिल्लं जर असेल तर 1,500 रुपयाला आरामशीर कोणीही खरेदी करतं. कारण ते पाजणं पिल्लू बऱ्याच वेळेस लोकांना गाईच्या दुधाचा धंदा परवडत नाही, कारण त्याच्यात मेंटेनन्स जास्त आहे. शेळीच्या दुधाच्या धंद्यामध्ये मेंटेनन्स नाही आहे, इथं पूर्ण फ्री आहे. शेळीला फुकटचा चारा चारून आणायचा, दूध काढायचं. 2 लिटरच्या जागेवर समजा 1.75 लिटर बी निघलं ते पूर्ण दूध आपल्याला राहतं. तसं गाईचं 2 लिटर दूध काढायला तिच्या मागं आपल्याला 1 लिटरचा खर्च करावा लागतो. त्याच्यामुळं गाईचं दुधाचं मेंटेनन्स आणि शेळीच्या दुधाचं मेंटेनन्स थोडं वेगळं असतं. त्याच्यामुळं तो धंदा चालतो मित्रांनो की तुम्ही शेळीचं पिल्लू विकून टाकायचं. आता तुम्ही 20,000ची शेळी खरेदी केली, मोठ्या मापाची चांगली गाला व्यवस्थित तोलावर आलेली शेळी असेल तर तिचा गाला वगैरे बघून घ्यायचा.
8 दिवसाच्या आतमध्ये तिचे 2 पिल्लं मित्रांनो तुम्ही विकून टाकायची. जास्त नाही, 3000 रुपयाला जरी पिल्लं विकली तुमची 20,000ची शेळी पडली तुम्हाला 17,000 रुपयाला. तिथून पुढं मित्रांनो त्या शेळीचं तुम्ही ताजी जनलेली असल्यामुळं दूध फुल काढू शकता. कुठपर्यंत? कमीत कमी 6 महिने रोज सकाळ संध्याकाळ 1-1 लिटर दूध मित्रांनो ही शेळी देती. आणि जर खिलाई पिलाई व्यवस्थित भेटली तर लिटरपासून पुढं वाढत जाते. शेळी कमी होत नाही मित्रांनो, गाईसारखी आटत नाही, तर शेळी ही दुधाला वाढत जाते किंवा कंटिन्यू सारखं एकसारखं दूध देत राहते. तर ही गोष्ट तुम्ही कधीही समजून घ्यायची. तर मग जर तुम्ही मला विचारलं की बाबा 6 महिन्याचं जर गणित धरलं तर किती आपण पैसे कमवू शकतो एका शेळीपासून, तर नीट लक्ष द्या. 10 शेळ्या तुमच्याकडे आहे, 20 शेळ्या आहेत, ते गणित नंतरचं, परंतु एका शेळीचं गणित मी तुम्हाला सांगतो. जर सकाळ संध्याकाळ 1-1 लिटर दूध शेळीनं आपल्याला दिलं विदाऊट एनी खर्च, फक्त चारून आणायची, तर एका शेळीचं दिवसाला 2 लिटर दूध तुम्हाला मोकळं निघणार आहे. खुराक दिला तर 3 लिटर बी निघू शकतो आणि खुराक दिल्यानंतर जनावर चांगलं बी राहतं आणि जास्त दिवस टिकून दूध देतं. तो खुराक घालण्याचा न घालण्याचा प्रश्न तुमचा, पण विदाऊट खुराकसुद्धा 2 लिटर दूध एक शेळी आरामशीर देते. 2 लिटर दूध तुम्हाला रोजचं 60 रुपयाचं निघणार आहे मित्रांनो. त्याच्या मागं तुम्हाला जास्त काही मेंटेनन्स लागत नाही. 60 रुपयाचं दूध तुम्हाला सकाळ संध्याकाळ निघतंय, तर महिन्याचं झालं मित्रांनो 60 त्रिक 180 म्हणजे 1800 रुपयाचं दूध मित्रांनो तुम्हाला एका महिन्याला निघणार आहे. 1800 रुपयामधून तुम्ही वरचे 300 रुपये असा त्याचा खर्च धरा शेळीमागं, म्हणजे 10 शेळ्या जर असला तर 3000 रुपये खर्च, असा खुराक बिराक सगळं जाऊनसुद्धा 3000 रुपये एक्स्ट्रा सोडून द्या, तरी 1500 रुपये एका शेळीमागं तुम्हाला उरतात. जास्तच उरतात, 2000 रुपयाच्या आसपास आम्ही महिन्याला कमवतो एका शेळीपासून, पण तुम्ही 1500 रुपये धरायचे. 20 शेळ्या जर असेल मित्रांनो तर 1.5 दुने 3 म्हणजेच 20 शेळ्यांपासून तुम्ही असे 30,000 रुपये महिन्याला कमवू शकतात आरामशीर, फक्त दुधाचा धंदा. आता मी सुरुवातीला काय म्हणलो, एका माणसापासून कसं जमल, तर नीट गोष्ट समजून घ्या. तुम्हाला पिल्लं सांभाळायचं टेन्शन नाही, तुम्ही 8-8 दिवसाची पिल्लं सगळे विकून टाकले. आता फक्त सकाळ संध्याकाळ एक माणूस दूध काढणार, डेअरीला नेऊन घालणार, तिकडे त्याचा अर्धा एक तास जाणार, नंतर दिवसभर शेळ्या चारून आणणार, संध्याकाळी दूध काढणार, डेअरीला टाकणार. हा मित्रांनो सगळ्यात बेस्ट धंदा मला या शेळी पालनाच्या व्यवसायातला वाटतो. याच्यामध्ये तुम्ही दूध काढायपुरतं एखाद्या घरच्या माणसाला घेऊ शकतात, अडचण नाही काही, पण दूध काढायपुरतं म्हणजे घंटाभर तुम्हाला कोणीही मदत करेल किंवा घरचं झाडून काढणे वगैरे याच्यामध्ये मदत आरामशीर करेल. ह्या व्यवसायामध्ये काय होणार आहे, तुम्हाला पिल्लू संगोपनाचा विषय नाही, त्याला चारा पाणी घालण्याचा विषय नाही, त्याच्यामुळं हा शेळींचा दूध व्यवसाय खूप पुरतो मित्रांनो, पिल्लू व्यवसाय किंवा पिल्लू संगोपन केल्यापेक्षा. पण याच्यासाठी मित्रांनो जातीवंत दुधारू जनावर लागणार आहे, ही गोष्ट तुम्ही कधीही समजून घ्या. जर जातीवंत दुधारू जनावर असेल तरच हा धंदा जमतो. हा तरी बी याच्यातलं कमीत कमी गणित जरी म्हणलं तरी तुम्ही 20 शेळ्यांपासून 20,000 रुपये महिना आरामशीर कमवू शकता. आणि आणखी एक गोष्ट, मग तुम्ही जे तोडीला जाऊन एवढं आपदून जर तुम्ही नवरा बायको समजा 2 लाख रुपये कमवत आहेत, तर त्याच्यापेक्षा जर 20 शेळ्या 30 शेळ्या जर तुम्ही सांभाळल्या चांगल्या क्वालिटीच्या बरं का, तर तुम्हाला 30 शेळ्यामागं तुम्हाला कमीत कमी 3 लाख रुपयाच्या आसपास तुम्ही एका 5 महिन्याच्या सीझनमध्ये कमवू शकता. त्याच्यानंतर मग तुम्ही त्या शेळ्या तुम्हाला राहून जातात, बरोबर. ज्या तुम्ही शेळ्या घेतल्या होत्या, समजा 5 लाख रुपयाच्या शेळ्या तुम्ही खरेदी केल्या किंवा 10 शेळ्या घेतल्या 2 लाख रुपयाच्या, तर 2 लाख रुपयाच्या शेळ्यांपासून तुम्हाला लाख ते 1.5 लाख रुपयाचं दूध मित्रांनो निघतं. निव्वळ नफा लाख 1.5 लाख निघतो. आता तुमच्या मनावर आहे, तुम्हाला पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर जर तोडीवानी सीझन खतम करायचा असेल तर बोकड आणायचा, बोकड सोडून द्यायचा, शेळ्या गाभण झाल्या की शेळ्या विकून टाकायच्या मित्रांनो. जी शेळी तुमची 17,000 रुपयाला तुम्ही खरेदी केली होती, जर तुम्ही 5-6 महिने दूध काढून जर शेळीला चांगलं बनवलं असेल, जोपर्यंत तुम्हाला दूध काढायचं तोपर्यंत दूध काढून घ्यायचं. नंतर शेळी तुमची 16-17 हजार रुपयाची शेळी 15,000 रुपयाला जरी विकली तरीही मित्रांनो हा धंदा प्रॉफिटेबल राहतो. ही माझी गोष्ट कधीही समजून घ्या, कारण गाभण शेळी 17-18 हजार रुपयाला चांगली विकली जाते. 20,000ची तुम्ही शेळी घेताय याचा अर्थ तुम्ही शेळी काही वावगी घेणार नाही, मोठ्या मापाची घेणार आहे. आणि 20,000 रुपयाची शेळी 20,000 रुपयाला विकन ह्या हिशोबानं शेळी खरेदी करायची. पण 20,000ला नाही विकली तर 17,000 रुपयाला ती शेळी विकन ह्या हिशोबाचा अंदाज धरून ती शेळी विकायची. नंतर महिना 2 महिने सांभाळायचं, बेस्ट सीझन खतम, पावसाळ्यामध्ये मस्त आराम करायचा. पुन्हा दिवाळी दसऱ्याला मित्रांनो दुधाच्या शेळ्या खरेदी करायची किंवा ताज्या जणालेल्या शेळ्या खरेदी करायच्या. लिटरभर दूध मित्रांनो मोकळं ढाकळं देती शेळी, कधी बी ध्यानात ठेवा. तर तुम्ही 20 शेळ्यांपासून 1000 रुपये रोज मित्रांनो आरामशीर दिवाळीपासून अक्षय तृतीयेपर्यंत कमवू शकता आणि हा धंदा खूप जबरदस्त आहे. ज्याला हे दुधाचा धंदा नसन जमत त्यानं मित्रांनो पिल्लाचा धंदा करायचा. पण पिल्लाच्या धंद्यामध्ये एक जण तुम्हाला सोबतीला लागल आणि पिल्लू संगोपनामध्ये एक कंटिन्यू एक माणूस गुतेला असतो मित्रांनो पिल्लांकडे आणि एक माणूस शेळ्यांकडे. तसं दुधाच्या व्यवसायामध्ये एक माणूस दिवसभर शेळ्या आणून चारून ठेवू शकतो, फक्त घरच्यांचा सपोर्ट, फक्त कमीत कमी गोठा झाडायला भेटला पाहिजे. आणि नाही बी भेटला तरी तुमच्या 10-15 शेळ्या तुम्ही सांभाळून समजा 2 टप्पे केले माझ्यासारखे. 2 टप्पे म्हणजे कसं, आता हे बघा काठेवाडी शेळी इतकी हुशार आहे, आता चरून आणून बसली नाही एका कोपऱ्यात बसून घेते. तर ज्या वेळेला शेळ्या बसेल तुम्ही गोठा झाडून घेऊ शकता. त्याच्यानंतर नंतर गोठ्यात बांधून द्यायच्या शेळ्या, बाहेरचं काय ते तुमचं त्यांचा बसायचं एरिया असेल तो झाडून घ्यायचा. असे 2 टप्पे जर 2 पार्टिशन आपली 2-3 गुंठ्यामध्ये 2-5 गुंठे गुंतवले, आणि समजा इथं आपली पहिली दावण होती, जर तुम्ही त्या दावणीला शेळ्या बांधून दिल्या, मध्ये गोठा झाडून घेतल्यानंतर गोठ्यात शेळ्या मोकळ्या करून दिल्या, खाली दावणी पसलं थोडं झाडून घेतलं 2-3 दिवसामध्ये, तरीही तुम्हाला हे नियोजन जमतं मित्रांनो. हा व्यवसाय कसा वाटला किंवा मग एका शेळीपासून एका किती रुपये तुम्ही कमवू शकता, मी तुम्हाला ते 6 महिन्याचं गणित सांगितलं. दिवाळीपासून तर एप्रिलपर्यंत, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपासून तर एप्रिलपर्यंत, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल, 7 महिन्याचा पूर्ण सीझन असतो. तुम्ही मेपर्यंत सांभाळू शकता. एप्रिलमध्ये बोकड सोडून द्यायचा, मे जूनपर्यंत शेळ्या फिक्स गाभण राहतात. फिक्स गाभण शेळ्या तुम्हाला चांगले पैसे देऊन जातात, कारण दिवाळी दसऱ्याला शेळ्या वेणाऱ्या असतील तर त्या शेळ्या लोकं खरेदी करतात. त्याच्यातून तुम्हाला जर वाटलं की आपल्याला 2-4 शेळ्या ठेवून घ्यायच्या, त्या घरी ठेवायच्या, बाकीच्या शेळ्या विकून टाकायच्या.
पुन्हा पुढच्या सीझनला शेळ्या मित्रांनो घ्यायसाठी तयार. तुम्ही 4-5 महिने नवरा बायको मस्तपैकी काम करून आराम करू शकता किंवा मग शेती काम करू शकता. नंतर पुन्हा दिवाळी दसऱ्याला दुधाचा व्यवसाय चालू करू शकता. हे गणित खूप छान आहे मित्रांनो. भल्या भल्यांना जमत नाही, भल्या भल्यांना जमलं त्यांनी खूप पैसे कमवले, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. आणि हे गणित खूप चांगलं असतं कारण दुधाचा पैसा मित्रांनो खूप जास्त होतो. हां, याच्यामध्ये एक रूल पाळायचा फक्त, जनावराची काळजी घ्यायची, दूध उतरला असा चारा खाऊ घालायचा. आता तुम्ही बघू शकता सध्या शेळ्या एक एक दीड दीड महिन्याच्या गाभण आहे, पण चमक बघू शकता, असं वाटतं की शेळी जणायला आली काय, तर ही चमक शेळ्यांच्या अंगावर पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे चारा भरपूर द्यायचा, जनावराला बिमार पडू द्यायचं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर जनावर दूध देणारच पाहिजे. म्हणजे ज्या शेळीला गाला भरपूर आहे किंवा दूध भरपूर आहे ती शेळी पाळायची. आणि हा धंदा फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना खूप जास्त काम जमत नाही आणि कमीत कमी भांडवलात किंवा माणसं कमी, त्याच्यामध्ये तुम्ही दूध व्यवसाय शेळ्यांमध्ये करू शकता. एक माणूस सगळं हँडल करू शकतो मित्रांनो आरामशीर. हा, आता तुम्ही याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट करू शकता, पिल्लू संगोपन करू शकता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त कष्ट आहेत. बंदिस्तसाठी आता तुम्ही एक पार्टिशन पिल्लांसाठी, एक पार्टिशन शेळ्यांसाठी करू शकता. त्याच्यानंतर आता समजा माझा इथं गोठा आहे, पुढं चारा लावेले, तिकून चारा तोडून आणला, इथं शेळ्यांना टाकला, पिल्लांना टाकला, तर ते नियोजनसुद्धा जमतं. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही हरकत नाही. दोन पार्टिशन करून मस्तपैकी एक माणूस सगळं काही मॅनेज करू शकतो पिल्लांचंसुद्धा, आणि पिल्लं संगोपन करून सगळं नियोजन करता येते मित्रांनो. आणि जास्त कमी क्वांटिटी झाली ना, समजा 50 शेळ्या आहे तुमच्याकडे, तर तुम्ही 50-50 हजार रुपयाचा माणूस फक्त झाडून काढण्यासाठी लावू शकता. आणि जोपर्यंत तुमचा विचार त्या लेवलपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही चांगल्या पद्धतीनं लाख रुपये, 2 लाख रुपये, 5 लाख रुपये, 10 लाख रुपये, कोटी रुपये धंद्यातून कमवू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, मी चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बोकडं सध्याच्या काळामध्ये इतकी मागणी आहे. आता सध्या तर हॉटेल व्यावसायिक इतके झालेले की त्यांना चांगल्या क्वालिटीचे बोकडंसुद्धा भेटत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. तर तुमच्याकडे माल जर चांगला असला ना तर त्याचे पैसेच होतात. त्याच्यामुळं जनावर चांगलं सांभाळायचं आणि पैसे कमवायचे. हा मित्रांनो धंदा खूप चांगला आहे, तुम्ही करा, बेस्ट नियोजन आहे. सिटीसारख्या ठिकाणी तुम्ही बंदिस्तामध्ये सुद्धा दुधाचा चांगला पैसा आहे. जिथं आम्हाला 30 रुपये भाव भेटतो, तुम्हाला जर 50-60 रुपये भाव भेटत असला तर भलेही शेळी थोडी कमी दूध देईन, पण नफा डबल होणार तिचावाला. नफा डबल झाला म्हणजे तिनं थोडासा खाद्य खर्च वाढवला की शेळी बरोबर चांगलं दूध देते. म्हणजे हे अंडा पहिले आहे की मुर्गी, तशी गंमत ही. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या सांभाळल्या तर चांगले अंडे भेटतील, चांगले अंडे आले तर चांगल्या कोंबड्या तयार करता येतात. तशी गंमत याच्या मागे आहे. खाद्य दिलं तर शेळी बनती, शेळी बनली तर खाद्य भेटतं तिला. या पद्धतीचं तुम्ही गणित लावू शकता आणि धंदा करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप जास्त मोठा झाला त्याच्याबद्दल माफी असावी, पण गणित कसं वाटलं नक्की सांगा. 20 शेळ्यांपासून तुम्ही 1000 रुपये रोज कमीत कमी महिन्याला कमवू शकता, 6 महिने आरामशीर, आणि त्याच्यानंतरही कमवू शकता, असा अडचण नाही आहे काही. आणि घरच्या पाठी बी तयार करू शकता. अधूनमधून जर तुम्हाला वाटलं जे जे आपण 1,500-1,500 रुपयाला पिल्लं विकले तसे पिल्लं घेऊन तुम्ही घरचं संगोपन करून पैसे कमवू शकता. Love you all, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.